सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की पाणीपुरीच्या शर्यतीत राघवने सिंधूला हरवून राघव हा जिंकलेला असतो. तेव्हा सावी आणि वेणूला मोठा आनंद होतो. तर सावी म्हणते की वेणू, आपल्याला याबद्दल काय सेलिब्रेशन करायचं? तर लगेच वेणू म्हणतो की चल आपण डान्स करू. आणि लगेचच वेणू आणि सावी डान्स करायला जातात. तर इकडे राघव हा प्रेमाने सिंधूकडे बघतो. त्यानंतर विनू आणि सावी म्युझिक लावतात. तर दोघेही कानात एकमेकांना सांगत राघव आणि सिंधूला डान्स करण्यासाठी घेऊन जातात. तर राघव वेणूला डान्स करण्यासाठी नकार देतो. वेणू म्हणतो की बाबा, तुम्ही जर डान्स करायला आले नाही ना तर डॉक्टर काकूसुद्धा डान्स करणार नाही. त्यानंतर आता सिंधू आणि राघव डान्स करायला तयार होतात आणि विनू आणि सावीचा हात धरून राघव सिंधू डान्स करतात. विनू आणि सावी डान्स करताना बघून राघव सिंधूला म्हणतो की यांचं खूप आता छान बॉन्डिंग झालंय आणि सिंधू, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय. राघव म्हणतो आपण मुलांसमोर भांडायला नको किंवा आर्ग्युमेंट करायला नको, कारण त्यांच्या मनावर उगाच वाईट परिणाम होईल. तर सिंधू म्हणते खरंय राघव तुमचं. त्यानंतर सिंधू म्हणते की मी हे सर्व आवरून घेते. तर राघव म्हणतो मी सुद्धा तुला मदत करतो सिंधू. एवढ्या तिकडे मधू आता इकडे विनूच्या मोबाईलवर फोन करून तो कुठे गेला अशी विचारते. तर विनू म्हणतो की मम्मा, मी सावीकडे आलोय. तेव्हा मधू म्हणते की कुणासोबत गेलाय? तर विनू म्हणतो की मी बाबांसोबत आलो आणि तुला माहीत आहे का मम्मा, इकडे आम्ही खूप एन्जॉय करतोय. ते ऐकून आता मधूचा मोठा जळफळाट होतो. विनू म्हणतो की बाबा आणि डॉक्टर काकूंमध्ये कॉम् कॉम्पिटिशन झाली आणि ती सुद्धा पाणीपुरी खाण्याची, त्यामध्ये बाबा जिंकले आणि आता त्याचंच आम्ही सेलिब्रेशन करतोय. आणि विनूचे ते शब्द ऐकताच आता पायाखालची जमीन सरकून आता मधूच्या हातातील मोबाईल खाली गळून पडतो. तेव्हा ते बघून आता इकडे रिषभ आणि रेश्मा सुद्धा मधूकडे बघू लागतात. तर तेवढ्यात रिषभ हा पुढे येत मधूचा मोबाईल उचलतो आणि म्हणतो की वहिनी काय झालं? तेव्हा रेश्मा म्हणते की कमॉन रिषभ, अरे राघव आणि विनू सावीकडे म्हणजे सिंधूकडे गेले असणार, दुसरं काय झालं असणार. इकडे आता राघव आणि सिंधू विनू आणि सावीचा होमवर्क करून घेतात. तर राघव म्हणतो की विनू चल आता घरी, सर्वजण आपली वाट बघत असतील. तेवढ्यात आता सावी म्हणते की अगं आई, माझ्या पोटात खूप दुखतंय. तेव्हा सिंधू म्हणते कुठं दुखतंय? तर सावी म्हणते की इथे दुखतंय. सिंधू म्हणते तरी मी तुला सांगत असते पाणीपुरी जरा बेतानेच खात जा म्हणून, पण सावी तू ऐकणार कसली. तर आता सिंधू राघवला सावी शेजारी बसायला सांगून आतमध्ये जाते. तर इकडे राघव आता सावीला समजावू लागतो. तेवढ्यात सिंधू ही ओवा घेऊन येते आणि राघवला म्हणते की हिला काहीही नाही झालं, ह्या ओवा खायला द्या, लगेच बरं वाटेल. राघव म्हणतो की सिंधू आपण हिला डॉक्टरांकडे घेऊन जायचंय का? तेव्हा सिंधू म्हणते की काळजी करू नका, माझ्यावर विश-, विश्वास आहे ना राघव, घरच्या औषधाने हिला बरं वाटेल. सिंधू म्हणते सावी तू जरा थोडा वेळ पड बरं. तर सावी ही राघवच्या मांडीवर डोके ठेकून झोपते. बराच वेळ झाल्यानंतर सिंधू आता राघवला म्हणते की बरं तुम्ही आता निघायला हवं, घरचे सगळेजण तुमची वाट बघत असतील. राघव म्हणतो अजिबात नाही, जोपर्यंत सावीला बरं वाटत नाही तोपर्यंत मी इथून जा-, जाणार नाही. इकडे आता मधू हॉलमध्ये एरझऱ्या मारून राघव येण्याची वाट बघत असते. बराच वेळ झाल्यानंतर मधू आता राघवच्या मोबाईलवर फोन करते.
आणि म्हणते की राघव, तू घरी कधी येणार आहेस? तर राघव म्हणतो, हो येतो थोड्या वेळात. मधू म्हणते की I am sorry Raghav, मी सिंधूशी असं वागायला नको होतं, तू प्लीज लवकर घरी ये ना. मधू म्हणते की लगेच येतोय ना तू? तेव्हा राघव म्हणतो की सावीची तब्येत बरी नाहीये. तर मधू म्हणते की अरे तिची आई डॉक्टर आहे, मग घेईल ना ती तिची काळजी. मधू म्हणते की तू ये मग घरी राघव. तेव्हा राघव म्हणतो मी सुद्धा सावीचा बाबा आहे, तेव्हा मला तिला सोडून असं घरी येता येणार नाही मधू. मधू म्हणते की राघव, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचंय. मधू म्हणते की मला महत्त्वाचं बोलायचंय राघव, तू आत्ताच्या आत्ता घरी ये, नाही तर मला तिथे यावे लागेल. राघव म्हणतो की नको, मी येतो घरी. आणि राघव मोबाईल कट करतो. त्यानंतर राघव आता सावीला बाजूला झोपवतो आणि म्हणतो की सिंधू, सावीला जर हॉस्पिटलमध्ये जायचं असेल ना तर पहिल्यांदा मला फोन कर. सिंधू म्हणते की अशी काही गरज लागणार नाही, पण जरीसुद्धा काही वाटलं तर मी तुम्हाला फोन करीन. त्यानंतर आता वेणू आणि राघव तेथून जाऊ लागता सावी ही राघवचा हात पकडते आणि म्हणते की बाबा तुम्ही आजच्या दिवस इथेच थांबा ना प्लीज. तेव्हा राघव हा सिंधूकडे बघतो. सिंधू म्हणते की सावी बाळा, असं नसतं करायचं, वेणूची आई त्यांची घरी वाट बघते ना, तेव्हा जाऊ दे त्यांना, असे आता सिंधू सावीला म्हणते. विनू ही लगेच राघवला म्हणतो की बाबा आज आपण इकडे थांबू शकत नाही ना, प्लीज थांबा, सावीची तब्येत ठीक नाहीये. सावीनं माझी किती काळजी घेतली तेव्हा आज मला तिची काळजी घेऊ द्या ना बाबा, असे वेणू आता राघवला बोलतो. तेवढ्यात आता मधूचा पुन्हा राघवच्या मोबाईलवर मिस कॉल येतो. पण आता राघव विचार करतो की माझी मुलगी पहिल्यांदा थांबण्यासाठी हट्ट करते, तेव्हा आता मी काय करू. त्यानंतर राघव आता सावीजवळ बसत सावीच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि म्हणतो बाळा तू काही काळजी करू नकोस, तुझा बाबा कायम तुझ्यासोबत आहे. इकडे आता राजश्री ही काकूकडे येते आणि काकूला म्हणते की माई आश्रमात गेल्यापासून आल्याच नाही, तेव्हा मी काय म्हणते वहिनी आपण आश्रमात पन्नास किलो तांदूळ पाठवूयात का? काकू म्हणते की अगं किती छान कल्पना आहे, मला कशाला विचारतेस. इकडे आता तेवढ्यात राणी ही विचारात पडलेली बघून राजश्री आणि काकू दोघीही तिच्याकडे बघतात आणि राजश्री म्हणते काय ग राणी, काय झालं? राजश्री म्हणते काय ग राणी, वेणूची वाट बघते का? तेव्हा काकू म्हणते की इतक्या उशिरापर्यंत वेणू कुठे गेला? तर राजश्री म्हणते की सावीचा फोन आला होता, तेव्हा राघव आणि वेणू होमवर्कसाठी तिच्याकडे गेलेत. राजश्री म्हणते की राणी, मी राघवला फोन केला होता, सावीच्या पोटात दुखतंय ना, तेव्हा त्यांना यायला उशीर होणार आहे थोडा. काकू म्हणते एक मिनिट, सिंधूने काय सांगितले होते, राघव काही ठराविक दिवसच सावीला भेटू शकेल म्हणून, आणि या दिवसांपैकी तर आजचा दिवसच हा नक्कीच नाहीये सावीला भेटण्याचा, असे आता काकू ही राजश्रीला बोलते. राजश्री म्हणते कसं आहे ना वहिनी, कधी कधी मुलांच्या हट्टांसाठी आई वडिलांना कमीपणा आणि खमतं घ्यावं लागतं. राजश्री म्हणते खरं तर मलाही पटत नाही, पण तो फक्त आज सावीसाठी आणि वेणूसाठी गेलाय. तर काकू म्हणते की मलाही पटत नाहीये, उद्या तो सिंधूसाठी सुद्धा घरी जाईल. काकू म्हणते की तसंही राजश्री तुम्ही आजकाल माझं कुठं ऐकता, त्या दिवशी तूच तर म्हटली होती सावी ही माझी नात आहे आणि असंही म्हटली होती की राघव माझा मुलगा आहे.
त्यांचं हित आम्हाला कळतं असे तू म्हणाली ना, त्यातच सगळं आलं राजश्री. तेवढ्यात राणीच्या मोबाईलवर राघवचा मेसेज येतो. त्यामध्ये तो आता आजचा दिवस सावीकडेच थांबणार असल्याचे त्याने लिहिलेले असते. तेव्हा आता ते वाचून आता मधूला मोठा धक्का बसतो. काकू म्हणते की हे चांगलं लक्षण नाही बरं का राजश्री. तर मधू म्हणते बस झालं काकू, आता राघवची मनमानी मी सहन करणार नाहीये. इकडे आता राघव आणि सिंधू वेणू आणि सावीला त्यांच्या बेडरूममध्ये झोपवतात. झोपी गेल्यानंतर सिंधू म्हणते की तुम्ही माझ्याशी आणि सावीशी जर बोललात तर मधुताई इन्सिक्युअर होतात आणि त्यांची चिडचिड होते. राघव म्हणतो की तरीसुद्धा आता मी इथे कसा काय असं तुला वाटतंय ना? तर सिंधू म्हणते की आत्ता तुम्ही घरी जायला हवं होतंस राघव. सिंधू म्हणते की मी यातून गेली आहे राघव, तेव्हा मधुताई आता यातून जावं अशी माझी इच्छा नाहीये. राघव म्हणतो कसं आहे ना सिंधू, आपल्याला काय हवं याचा विचार करण्यापेक्षा मुलांना काय हवं याचा आता आपण विचार करायला हवा. राघव म्हणतो की खरं तर मुलं आता आपली प्रायोरिटी असायला हवी. तर सिंधू म्हणते की मला मान्य आहे, पण ह्या गोष्टी शांतपणे तुम्ही मधुताईला समजून सांगायला हव्यात. राघव म्हणतो की तशी तिने मॅच्युरिटी दाखवायला हवी. आणि सिंधू, ज्या वेळेस नवरा बायको आईबाबा होतात ना, त्यावेळेस त्यांचा नवीन प्रवास सुरू झालेला असतो. राघव म्हणतो की आणि तो प्रवास मी आठ वर्ष मिस केलाय. सावीने टाकलेलं पहिलं पाऊल मला बघता नाही आलं. राघव म्हणतो की सावीचं आजारपण, तिचं पहिलं हसू हे मी खूप मिस केलंय सिंधू. राघव म्हणतो की आता मला माझ्या मुलीच्या तोंडातून निघालेला शब्द आणि तिची प्रत्येक इच्छा पूर्ण करायची. I am to be their owner असे म्हणत मला आता सावीची प्रत्येक इच्छा पूर्ण करायची असल्याचे राघव सिंधूला बोलतो. राघव म्हणतो की त्यासाठी मला इथे थांबायचंय आणि जर तुझी ही इच्छा नसेल तर मी सावीला घरी घेऊन जातो असे राघव सिंधूला बोलतो. सिंधू म्हणते मला तसं म्हणायचं नव्हतं, तुम्ही हवा तेवढा वेळ सावीसोबत घालवू शकता राघव. तेव्हा राघव हा सिंधूचे आभार मानतो. त्यानंतर राघव हा प्रेमाने पुन्हा सावीजवळ येतो आणि सिंधूकडे बघत विचार करतो की सिंधू, माझं थोडं जर ऐकलं असतं आणि थोडा जर माझ्यावर विश्वास दाखवला असता तर आज आपण एकत्र असतो. इकडे सिंधूसुद्धा विचार करते की राघवने जर त्यावेळेस माझं ऐकलं असतं तर आम्ही आज एक छान कुटुंबात जगत असतो. तेव्हा सिंधू डोळे झाकून म्हणते की देवा आता तूच मार्ग दाखव. तर आता सिंधू ही दुसऱ्या रूममध्ये जाते, तर इकडे राघव हा सावी शेजारी झोपी गेलेला असतो. त्यानंतर आता सिंधू ही हळूचच राघवच्या अंगावर कंबल टाकते आणि तेथून जाऊ लागते. पण त्याच वेळेस राघव हा सिंधूच्या ओढणीला धरतो. तर सिंधू मागे बघत म्हणते की राघव हे काय करताय? रा सिंधू समोर येत राघव म्हणतो की नाही, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत सिंधू. तेव्हा सिंधू म्हणते की तुमचं मधुताईसोबत लग्न झालंय राघव. राघव म्हणतो की माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे आणि मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. तेव्हा सिंधू म्हणते की हे सर्व चूक खूप चुकीचं आहे. राघव म्हणतो की इतकी वर्षे सिंधू मी तुझ्यापासून कसं लांब राहिलो ना ते माझ्या मनाला माहिती आहे, तेव्हा मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. मग सिंधू म्हणते की मग तुम्ही मधुताईसोबत लग्न केलंच तरी का? तेव्हा राघव म्हणतो फक्त आणि फक्त विनूच्या कस्टडीसाठी मी मधूसोबत लग्न केलं. राघव म्हणतो की सिंधू, मला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आणि मधूचं आणि माझं अजूनही पूर्ण लग्न झालेलं नाहीये. तेव्हा आपण पुन्हा एकत्र येऊ शकतो सिंधू आणि पुन्हा आपलं नव्याने आयुष्य सुरू करू शकतो. राघव म्हणतो की प्लीज सिंधू, तू तू पुन्हा माझ्या आयुष्यात ये, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. तर सिंधूला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर राघव आणि सिंधू दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. तर सिंधू तिथून जाऊ लागताच राघव पुन्हा सिंधूला आपल्याकडे ओढतो आणि म्हणतो की I love you Sindhu, I really love you. Raghav म्हणतो की सिंधू, तू प्लीज पुन्हा परत ये. तर लगेचच सिंधूच्या डोळ्यात पाणी येऊन पटकन आता सिंधू राघवला मिठी मारते आणि आता सिंधू ही राघवच्या मिठीत विसावलेली असते आणि राघवला सुद्धा खूप हायसे वाटलेले असते. आणि त्यानंतर राघव आणि सिंधू खऱ्या अर्थाने पुन्हा एकत्र आलेले असतात. दोघेही कॉटवर बसून आता राघव आणि सिंधू प्रेमात पडलेले असतात आणि त्या क्षणी आता मधू ही सिंधूच्या घरी येते. तेव्हा राघव सिंधू एकमेकांच्या प्रेमात आणि एकमेकांच्या अगदी जवळ आलेले बघून आता लगेचच मधूच्या पायाखालची आणि डोक्यावरची आबाळ सरकलेले असते. मधू तर तिचा मोठा जळफळाट होऊन रागातच राघवला म्हणते की राघव, मी तुझी बायको आहे आणि तू सततच सिंधूच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतोय. तर आता मधू म्हणते की राघव, तुला आता एक निर्णय घ्यावाच लागेल. तर राघव म्हणतो कसला निर्णय? तेव्हा मधू म्हणते की तुला आमच्या दोघींपैकी एकीची निवड करावी लागेल, मी की सिंधू. तेव्हा राघव हा सिंधूकडे बघतो आणि आता राघव हा सिंधूची निवड करून कायमचा सिंधूचा झालेला असतो. तेव्हा आय लव यूचे प्रपोज करून राघवने सिंधूला पुन्हा आपल्याकडे आणलेले असते. दोघेही प्रेमाने एकत्र येऊन राघव आणि सिंधू एक झालेले असतात आणि मधुला राघवने त्या क्षणी दूर ढकललेले असते. तर कसे वाटले राघव सिंधूचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.